नमस्कार मित्रांनो, Kamali या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कमळीचा पेपर झालेला असतो आणि कमळीचा पेपर झाल्यानंतर ऋषीने तिला म्हटलेलं असतं, काय मग Kamali, आज तर तुझा पेपर झालेला आहे, तो तुला कसा गेलाय? तेव्हा ती म्हणते खूपच छान गेलेला आहे. निंगीसुद्धा म्हणत असते, काय सांगू सर, कमळीपेक्षा सुद्धा मला छान गेलेला आहे. असं नाही म्हणता येणार, पण अगदीच कमळीसारखाच मला गेलेला आहे, त्यामुळे आम्ही तर फर्स्ट क्लासमध्येच पास होणार आहोत बघा. तेव्हाच मग ऋषी म्हणतो, मग काय ट्रीट वगैरे काही आहे की नाही? तेव्हा निंगी म्हणते, काय असतं ते ट्रीट? तेव्हा Kamali तिला बाजूला घेते आणि ती म्हणते, अगं ट्रीट म्हणजे आपण एखादी एक्झाम दिली तर त्याचं सेलिब्रेशन असतं. आणि तेव्हा ती म्हणत असते, अरे वा, हो हो देणार की ट्रीट. आणि तेव्हाच Kamali पुन्हा तिला बाजूला घेते आणि म्हणते, अगं ए बाई, काही वेड लागलं की काय तुला, अशी कशी ट्रीट देता येईल गं, आणि तुला वेड लागले काय, आणि शहरात कुठे जाणार आहोत आपण, आणि हे पण सरांसोबत. तेव्हा ती म्हणत असते, अगं कमळे गप गं, तू वेडी आहेस का, आज सरुकाकीचा वाढदिवस आहे, मग तसंही तुला सरुकाकीचा वाढदिवस साजरा करायचाच होता ना, मग त्यानिमित्ताने हे पण दोन्ही पण होऊन जाईल ना, ट्रीट पण होईल आणि सरुकाकाचा वाढदिवस पण साजरा होईल, मग तू एवढा कशाला विचार करायलीस? तेव्हाच आता Kamali म्हणत असते, असं म्हणतेस, बरं ठीक आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, दिली सर ट्रीट, देऊ तुम्हाला. तेव्हाच तो म्हणत असतो, खरंच देणार मला ट्रीट, पण कुठे काय? आता Kamali म्हणत असते, आणि ते अशोका हॉटेल. तेव्हाच ऋषी घाबरतो, तो म्हणतो, काय अशोका हॉटेल, अगं ते किती महागडं आहे, तुला परवडणार आहे का? तेव्हा ती म्हणते, अहो सर ट्रीट कुठे रोज रोज द्यायची आहे, नका काळजी करू, परवडेल मला. हो नक्की ना? हो सर नक्की. तेव्हा तो म्हणतो, बरं ठीक आहे, भेटूयात 8 वाजता. असं म्हणून दोघेसुद्धा आपापल्या मार्गाला निघून जातात. तर आता इकडे मात्र त्याला वाटेतच अनिका भेटते. अनिका म्हणत असते, हे ऋषी. तेव्हा तो म्हणतो, हां बोल ना, काय झालं? खरं सांगू का, आता आम्ही खूप बोर झालो होतो, म्हणूनच आज संध्याकाळी आम्ही आमच्या ग्रुपनं पार्टी देण्याचं ठरवलंय, मग तू पार्टीसाठी येशील का? तेव्हाच आता तो म्हणत असतो, काय पार्टीसाठी? नाही मला नाही जमणार, पॉसिबलच होणार नाही. तेव्हा ती म्हणते, ऋषी प्लीज यार, काय करतोस असं, मी तुला इन्व्हाइट करते ना. तेव्हाच ऋषी म्हणतो, बरं ठीक आहे, येईल, थोड्या वेळासाठी मी येऊन जाईल, असंच तो म्हणतो आणि तो सुद्धा निघून जातो. इकडे आता अनिकाला प्रचंड आनंद झालेला असतो. तिला असं वाटत असतं, जरी आता कॉलेजमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी झालेल्या असल्या तरीसुद्धा आता पार्टीला माझ्यासोबत ऋषी येणार आहे, त्यामुळे मी खरंच खूप लकी आहे. आता इकडे जेव्हा ऋषी घरी जातो, हळूहळू वेळ येत असते ती म्हणजेच पार्टीला जाण्याची. तेव्हाच तो खूप जास्त कन्फ्यूज असतो. सायबा आणि ऋषी त्याच्या खोलीमध्ये असतात. हे पसाऱ्या कपड्यांचा पसारा करून ठेवलेला असतो. हा नको ते शर्ट, तो नको शर्ट, हा नको तो नको करून करून जीव वैतागलेला असतो. सायबा म्हणत असतो, अरे तू हा शर्ट घाल ना, एक नंबर दिसतील. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, पण खरं सांगू का साहेबा, तो शर्ट घातला ना तर मी आईला अजिबात आवडत नाही, आईला तो शर्ट अजिबातच आवडत नाही आहे. तेव्हाच तो म्हणतो, अरे आईला अजिबात घाबरायचं नाही आहे, ट्रीटला जायचं आहे ना, मस्त तर मग आईला कसलंच घाबरायचं नाहीये असं तो म्हणत असतो. तेवढ्यातच तिथे नयनतारा आलेली असते. नयनताराने हे शब्द ऐकलेले असतात. ती म्हणत असते, काय मग कोणाकडून ट्रीट आहे किंवा कोण कोणाला देणार आहे, मला काही कळेल का बरं? आणि तेव्हाच आता ऋषीचा चेहरा खाडकन पडलेला असतो. त्याला असं वाटत असतं, बापरे, आईनं आता सगळं काही ऐकलंय की काय, आणि जर आईनं सगळं ऐकलं असेल तर मग काय करायचं, आणि त्यामुळेच तो थोडासा अवघडल्यासारखा होतो. पण तरीसुद्धा ठीक आहे, आईनं जरी ऐकलं असेल तर कसं तरी साहेबा त्या गोष्टी उलटसुलट करून सांगण्याचं काम करत असतो. तर इकडे आता 8 वाजतच आलेले असतात आणि 8 वाजत आलेले असल्या कारणाने Kamali निंगीला म्हणत असते, अगं निंगे चल ना गं, चल ना गं, जाऊया ना आपण, आवर ना पटकन, तुझीच ती आयडिया होती आणि आता तूच अशी करणार आहेस का? कारण प्रेक्षकांना नेहमीप्रमाणेच आपली निंगी इथे ढाराढूर झोपलेली असते आणि ती अक्षरशः घोरत असते आणि इथे Kamali तिला उठवण्याचा फुल प्रयत्न करत असते, पण ती काही केल्या उठत नसते. तेव्हाच Kamali म्हणत असते, अगं ये बाई तू उठ ना गं प्लीज, चल ना आपल्याला जायचं आहे ना. पण ती काही केल्याही उठत नाही आणि तेव्हा ती न उठल्यामुळे Kamali म्हणत असते, 8 वाजत आलेले आहेत, तिकडं अशोका हॉटेलवर इथे ऋषी सर येऊन सुद्धा पोहोचले असले तर मग काय करायचं, मी कशी तयार होऊ, कशी जाऊ? हे निंगीला पण ना आता झोपायचं होतं का? आणि सरळ सरळ म्हणते, मला एकटीला जा म्हणून काय करू यार मी, असं म्हणूनच आता Kamali खूपच मोठ्या विचारामध्ये हरवलेली असते. तर प्रेक्षकांनो, पुढील काही भागामध्ये आपल्याला हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे की कशा पद्धतीने आता Kamali आणि ऋषीची ही पहिलीच ट्रीट आणि पहिलीच डेट यशस्वी होते. पाहूयात पुढील भागात. तोपर्यंत.